हॅलो मित्रांनो, मी तुमचा मित्र विजय आहे आणि आज मी तुम्हाला माझी प्रेम कहाणी सांगणार आहे. आज मी ज्याच्यावर प्रेम करत होतो त्याचं मन दुखावलं. माझ्या अहंकारामुळे मी तिच्याशी तीन दिवस बोलू शकलो नाही. ती रात्रभर माझी वाट पाहत जागीच राहिली. ऐका, मला तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. कृपया त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. आज मी इथे बसून तुझ्याबद्दल विचार करत आहे. मी त्या काळाचा विचार करत होतो.
जेव्हा आमचं नातं सुरू होतं, मला जाणवले की मी तुझ्याशिवाय प्रेमळ, शांत स्वभावाचा होतो. पण जसा जसा वेळ निघून गेला तसा तसा माझा स्वभाव तुझ्याकडे बदलू लागला. हे का घडलं कळत नाही. कधी व्हायला लागलं? तुझ्यामुळे माझ्या जिभेवर गोडपणाऐवजी कडूपणा कधी येऊ लागला, आज मी याचा विचार करत आहे आणि मला खूप वाईट वाटत आहे. आज मला जाणवत आहे, जेव्हा मी तुझ्यावर ओरडलो, जेव्हा मी तुझ्याशी उद्धटपणे बोललो, त्या अपार प्रेमाचे आज रागात रूपांतर का झाले? तुमच्याशी अनेकदा बोलण्याचा प्रयत्न केला. मला अनेक वेळा सांगितले की लक्ष द्या आणि ही गोष्ट मी दुरुस्त करेन, पण तरीही तुझ्या या गोष्टीचा मी कधी एवढा खोलवर विचार केला नाही आणि अंमलातही आणला नाही. आज मला पश्चाताप होत आहे आणि मी स्वतःला हे म्हणण्यापासून रोखू शकत नाही. कृपया मला माफ करा. कृपया मला माहीत नाही की मी क्षमा करण्यास पात्र आहे की नाही, कारण या सर्व गोष्टींनी तुला दुखावून मी खूप मोठे पाप केले आहे. मला प्रत्येक रात्री माफी मागायची आहे की आमच्या भांडणानंतर तू रडायला रडल्यास आणि तुला एकटे सोडून मी रागाने झोपी गेलो. तुम्ही माझ्याबद्दल विचार करत असलेल्या प्रत्येक रात्रीसाठी मला माफी मागायची आहे आणि मी तुझ्याबद्दल विचारही करू शकत नाही. किती चुकलो, किती चुकलो मी तुझ्यावर. असे गुन्हे करून मी दिवसेंदिवस वाईट होत गेलो आणि तू मला माफ करून दिवसेंदिवस चांगला होत गेलीस. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की तुझ्यासारखा सुंदर जोडीदार मला मिळाला. माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण तरीही तुझं कौतुक करू शकलो नाही. ज्याला आपण सर्वात जास्त प्रेम करतो त्याला आपण का आपण तिला नेहमी आनंदी ठेवण्यात का कमी पडतो? जगाचे प्रेम आणि काळजी घेण्यास पात्र असलेल्याला आपण का गृहीत धरतो? मी तुझ्यावर खूप वाईट केले आहे आणि मला त्याची शिक्षा व्हायची आहे. मी आता तुला आनंदी ठेवीन. काही झाले तरी मी तुला आनंदी ठेवीन. तुझ्यावर प्रेम करीन. तुला योग्य तो आदर देईन. फक्त माझ्याबरोबर सहन करा. मित्रांनो, जर तुम्ही आयुष्यात कोणावर प्रेम करत असाल तर त्या व्यक्तीला कधीही सोडू नका, कारण तुम्हाला ज्या व्यक्तीवर प्रेम आहे त्या व्यक्तीला तुमची साथ, तुमची काळजी आणि तुमचे प्रेम नेहमीच हवे असते. मग काही झाले तरी सर्व काही विसरून जा आणि तुमचे प्रेम साजरे करा. आणि जर तुम्हाला ही कथा आवडली तर कृपया आमच्या मित्रांसह, कुटुंबासह सामायिक करा आणि आपल्या टिप्पणी द्या. धन्यवाद.